माझी एक बेस्ट फ्रेंड आहे, खूप मोठा क्रश आहे तिचा भूषण प्रधान.
वाव.
तर अं, मी आता तिचं नाव नाही घेणार, ती थोडी एम्बॅरेस होईल.
नमस्कार, मी मधुरा शिधाय आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मार्चच्या नव्या महिन्यात नव्या दिवशी एक तारखेला आपल्या भेटीला एक नवा कोरा सिनेमा येतोय, ज्याचं नाव आहे लग्न कल्लोळ आणि त्यानिमित्ताने यातले कलाकार माझ्याबरोबर आहेत. हाय.
हाय, लग्न कल्लोळ. आता हाय नाही, लग्न कल्लोळ एक मार्च असंच बोलणार आम्ही.
तर काय बघत होतात पोस्टरवर?
नाही, इंटरेस्टिंग वाटलं, हॅपनिंग. मी आता भूषणला ते सांगतो की ती हॅपनिंग आहे ना, फ्रेश वाटते, फ्रेश. म्हणजे मयुरी एक हार, हे काय माहिती कोणाचं काय तरी हसतायत. हा, म्हणजे क्ष- मी तेच बोलतो की ती इंटरेस्टिंग वाटतं, हॅपनिंग वाटतं.
जसं सुरुवातीला मला आवडेल विचारायला, जसं मगाशी मयुरी तू म्हणालीस की अं, आपण कितीही काम केलं तरी सुद्धा त्या मोठ्या पडद्यावरती स्वतःला बघणं ही एक वेगळी मजा आणि एक वेगळा आनंद असतो. कसं वाटलं?
खूप भारी वाटलं अगं, खूप भारी. आणि मला मराठी इंडस्ट्रीची ही खासियत आहे अं, की तुम्ही टेलिव्हिजनवरही काम करतोच ॲक्टर टेलिव्हिजनवरही काम करू शकतो, थिएटरमध्येही काम करू शकतो आणि फिल्म्समध्येही काम करू शकतो. हे खूप कमी इंडस्ट्रीत बघायला मिळतं, कारण कमी अं, बऱ्याच इंडस्ट्रीत आता हिंदीमध्ये तुम्ही टेलिव्हिजन आणि आणि वेबची वेबची सांगड होते किंवा फिल्म आणि वेब, पण टेलिव्हिजन आणि फिल्म्स असं खूप कमी वेळा दिसतं आपल्याला. अं, तर मराठीत हे खूप सहज होतं. त्यामुळे ही आमच्या इंडस्ट्रीची ताकद आहे मला वाटतं की तुम्ही त्या ॲक्टर्सला सगळ्या मीडियम्समध्ये एक्सप्लोअर करण्याचं करण्याची संधी मिळते. आणि अ, प्रत्येक मीडियमची एक वेगळी गंमत आहे. मला नाटकाची वेगळी वाटते, मला टेलिव्हिजनची वेगळी वाटते आणि फिल्म्सची अजूनच वेगळी. कारण फिल्म्सचं कसं आहे, लहानपणापासनं आपण फिल्म्स जेव्हा बघतो तेव्हा ते आउट ऑफ रीच वाटायचे, पडद्यावर असं एक फिलिंग असायचं. त्यामुळे ते फिलिंग कायम आहे. म्हणजे मला वाटतं मी कितीही फिल्म्स केले तरी अरे यार मी मोठ्या पडद्यावर दिसतीये असं होणार. आणि ती ती खूप ग- गोड चाइल्ड लाईक फिलिंग आहे. मला माझी इच्छा आहे की ती कधीच नाही जावी. तर तीच फिलिंग आजही आहे. ट्रेलर बघताना एवढ्या मोठ्या पडद्यावर परत असं झालं, मला लोक या मोठ्या पडद्यावर बघणार आहेत. ही ही गोड फिलिंग आहे आणि मला असं वाटतं ती राहणार.
क्या बात आहे. बरं सिद्धू, मला सांग, तू आत्तापर्यंत इतकं काम केलंयस, पण तरी सुद्धा प्रत्येक वेळेस स्वतःला बघताना एक स्वतःतच काय वेगळेपण जाणवतं तुला?
नाही, माझी ही पहिल्यापासूनची ती मी त्या एक्साइटमेंटमुळेच आहे असं वाटतं की हा सिनेमात म्हणजे एखादा दिग्दर्शक येतो आणि म्हणतो की हा रोल तुम्ही करणार आहात आणि मला असं वाटतं मी मी करणार आहात, मी हे मला आहे किंवा असं गाणं मला आहे, हा सीन मला आहे, हा इमोशनल सीन मला आहे, ॲक्शन मला आहे, फाईट मला आहे. तो ते ॲक्टर म्हणून ना ती एक्साइटमेंट नेहमीच राहते माझ्या आयुष्यात आणि त्याच्यामुळे कदाचित मी असा एन्थू असेनच. त्यामुळे ह्या सिनेमातलं कॅरेक्टरही मला की ते ना एक असं प्रत्येक ॲक्टरचं एक वाक्य असतं, मला ना काहीतरी वेगळं करून बघायचं आहे, मला काहीतरी वेगळं, मी काहीतरी वेगळं केलं आहे. तर मला म्हणतं ते जे करत असताना मला काहीतरी सरप्राईज करायचं आहे, तर मी सरप्राईज करत जातो प्रत्येक सिनेमात. तर ह्या सिनेमात मी तुम्हाला वेगळं काम करण्यापेक्षा मी तुम्हाला सरप्राईज करण्याचा प्रयत्न केला आहे आणि ते मला जास्त भावलं या सिनेमातलं.
क्या बात आहे. भूषण?
ओव्हरऑलच मी म्हणेन जसं एक्साइटमेंटबद्दल बोलू तर अ, एक कॅरेक्टरबद्दलची एक्साइटमेंट तर वाचल्यानंतरच होती, कारण एक एक पात्र सगळी इतकी छान रंगवली आहेत, म्हणजे नुसतं माझंच नाही, सगळीच पात्र एकेका, म्हणजे मला वाटतं एखाद्या चित्रपटाची विक्टरी तेव्हा असते जेव्हा प्रत्येक कॅरेक्टरला काहीतरी एक कॅरेक्टरायझेशन दिलेलं आहे.
नाही.
तर यात अख्ख्या सगळ्या कुटुंबाचं, मग आजी कशी आहे, तिचे कपडे काय, त्यावर जसं काम केलेलं आहे, मग मामा कसे, हे कसं, असं सगळ्यांचे एक एक कॅरेक्टर्सनुसार ते वाचताना जी गंमत आली, त्यांनी लक्षात आलं की ती क्लॅरिटी किती. नुसतंच एक मुलगा म्हटलं त्याचं कुटुंब भरलंय असं नसून प्रत्येकाचे कॅरेक्टरायझेशन खूप व्यवस्थित दिले होते. त्यामुळे काम करताना प्रत्येकजण आपापल्या कॅरेक्टरमध्ये आणि खूप एक्साइटमेंट त्या कॅरेक्टरबद्दलची होती आणि ऑटोमॅटिकली ते काम करताना दिसतंय प्रत्येकजण आपापल्या कॅरेक्टरमध्ये आहेत. आणि तोच विचार करून की हो हे मला करायला आवडेल, हे जेव्हा असतं की ते ते खूप मनापासून येतं काम की मला हे जगायला आवडेल. तसा हा जो अथर्व आहे मी म्हणेन की त्याचं कॅरेक्टर जगलो मी, म्हणजे तो जरी थोडासा खूप माझ्यासारखा आहे पण तरी वेगळा आहे, तरी विचार थोडेसे वेगळे आहेत. आणि ते बघत असताना मला आज होतं की नाही कुठेतरी माझे विचार थोडे बदल, पण हे त्याचे विचार आहेत आणि तो ते कम्प्लिटली जगतोय, तो ते बिलीव्ह करतो, हे कुठेतरी आलंय. आणि तेच आज जसं शूट करत असताना हळूहळू एकमेका आम्ही एकमेकांना ओळखायला लागलो. तो चित्रपट बघितल्यानंतर जाणवलं की प्रत्येक जणांनी त्याप्रमाणे ते ते कॅरेक्टर जगल्यामुळे आज ती विक्टरी होते आणि त्याचाच कॉन्फिडन्स आहे की ते प्रेक्षकांपर्यंत पण पोहोचेल आणि त्यांच्या मनाला भिडेल.
बरं, ट्रेलर पाहिला, त्याच्यामध्ये एक डायलॉग आहे की ज्यात तू मयुरीला सांगतोस की तुझ्यासाठी एक डिटेक्टिव्ह हायर केला आहे. मला सांगा, खऱ्या आयुष्यामध्ये इंडस्ट्रीमधले असे तुमचे कोण मित्र आहेत ज्यांच्यासाठी तुम्हाला एक डिटेक्टिव्ह हायर करायला आवडेल, की बाबा काय याचं हे सिक्रेट मला जाणून घ्यायचं आहे, किंवा काही असो, मग ते फॅशन असू देत किंवा कोणतीही गोष्ट असू देत. इथून सुरू करायचं का आता?
हा, पहिली मयुरी बाबा.
उलटा
आई बापरे, नाही अं,
वा, आम्ही लगेच आम्ही जातो ना, कोणाचं नाव घेतलं कोणाला वाईट वाटणार नाही असा पकडायचा एकदम.
नाही, हे बघा आता सध्या ना अं, <clears throat> Bhushan, Siddhu ज्या पद्धतीने भूषणला इंट्रोड्यूस करतो, हार्ट थ्रॉब हार्ट थ्रॉब, खूप मुली त्याच्या मागे, तर ते मला ह्याच्या मागेच डिटेक्टिव्ह लावायचं वाटतं की कोण मुलगी आहे, कोण मुली आहे, तू कोणाच्या मागे, कोण तुझ्या मागे, काय चाललंय. सो भूषणच.
पण हा एवढा प्रेमळ आहे ना, ही ज्याला किंवा जिला त्याच्या मागे लावेल ना तो पण याच्या प्रेमात पडेल, हे मात्र आहे.
<laughs>
त्यावेळी ते सोडून ते म्हणजे
आणि मी मी म्हणेन पण आज आमचा बॉन्ड एवढा आहे की हे खरं तर ती म्हणते असं डिटेक्टिव्ह ते लावायची गरज आहे, ती इतका आमचा कम्फर्ट आहे की ती फोन करून विचारेल हे आहे का नाही आहे, ओके ठीक आहे, हे आहे का नाही, मग माझी मैत्रीण आहे मी इंट्रोड्यूस करू का, असं इथपर्यंत हा बॉन्ड झालेला आहे. त्यामुळे ही मजा पण yes that's that's right, but I know.
नाही, कारण एक, एक किस्सा असा आहे की मी भूषणला जेव्हा पहिल्यांदा भेटली शूटला, मी त्याला बहुतेक सांगितलं नाही आहे, माझी एक बेस्ट फ्रेंड आहे, खूप मोठा क्रश आहे तिचा भूषण प्रधान.
वाव.
तर अं, मी आता तिचं नाव नाही घेणार, ती थोडी एम्बॅरेस होईल, पण इंडस्ट्रीतलीच आहे. आणि मग तुला भेटल्यानंतर शूट आपला काहीतरी झालं असेल, मी बोलले असेल, नाही रिहर्सलला भेटलो मला वाटतं आपण, मी तिला फोन करून सांगितलं हो रिअल लाईफमध्ये पण तितकाच गुड लुकिंग आहे.
Oh right, हा राईट राईट.
हा.
<laughs> हो बघेल बघेल.
बघत असेल ती हा इंटरव्ह्यू. येस, तू आता आली शेवटी, आता ही आली तुझ्या ती वेळ आली.
काय काय पण
तू उत्तर दे आता, कोणाच्या मागे डिटेक्टिव्ह लावशील आणि का?
डिटेक्टिव्ह कोणा मागे लावशील इंडस्ट्रीत?
असं काही डिटेक्टिव्ह व्हायची गरज नाही रे कोणावर. सगळे आपले, सगळ्यांचं ओपन किचन आहे, म्हणजे सगळे आपले मित्र असे जे शिजतं ते दिसतं.
म्हणजे हा डिटेक्टिव्ह बनवू शकतो आपण, यालाच विचारू,
हा हा
हा, हा,
म्हणजे लावायच्या वेळी
हा ओपन किचन.
तुला सांगू शकतात, तुला तू डिटेक्टिव्ह बनू शकतोस.
की सिद्धू हे काय असं.
नाही मला ना जर चांगल्या अर्थाने चांगल्या अर्थाने जर खरंच एक डिटेक्टिव्ह लावायचं ना, तो मी महेश मांजरेकर सरांच्या मागे लावेल.
अरे.
का माहितीये का, म्हणजे माझ्या एनर्जीबद्दल कौतुक होतो, काय करतो, पण मला महेश सरांचं ना त्यांच्या मेंदूत जो एक माणूस बसलाय ना, जो त्यांना चालना देत असतो, फिल्म, डिरेक्शन,
हो,
खरंय
सुखासुखी रेस्टॉरंट, त्याच्यानंतर साऊथमध्ये कामं ते करत असताना स्वतः ॲक्टिंग. भाई आताच आपण बोलू त्याविषयी की भूषणनी पण आता तो सिनेमा केला आहे, म्हणजे त्यांनी पाहिलं असेल. मला वाटतं ना की मी त्यांना ना मी त्यांना म्हणजे चोवीस तासांपैकी सव्वीस तास काम करताना पाहिलं आहे महेश मांजरेकर सरांना.
खरंय,
आणि पॅशन म्हणजे कदाचित मला असं वाटतं की ह्या सगळ्या लोकांच्या सानिध्यात राहिल्यामुळे कदाचित ते माझ्यात पण आलं असेल, पण एवढा पॅशनेट आहेत ना ते, एवढे पॅशनेट, तर मला ना त्यांना जर जी गोष्ट इन्स्पायर करते ना ती शोधण्यासाठी मला डिटेक्टिव्ह लावेन मी महेश सरांच्या मागे की नक्की काय. बरं असं नाही की कुठे हलतं काही, मला सांगितलं साडे एकोणीस कर, मी वीस जरी केले ना तरी ते अर्धा काढतात, त्यांना साडे एकोणीसच पाहिजे. एवढं एवढं परफेक्ट त्यांचं आहे. म्हणजे त्यांचं साधं लॉजिक आहे, मला ते नेहमी सांगायचे की आपण ते इम्प्रोवाइज करताना करतो ना, मी काय म्हणतो, तर ते म्हणतात तू अ करू नकोस, तुझे सहा अ म्हणजे माझा एक मिनिट माझा माझा एक मिनिट उगाच वाया जातो, म्हणजे एक अ करायला एक सेकंड लागतो, तू साठ केलेस की माझा एक मिनिट वाया जातो. कॅल्क्युलेशन ब्रिलियंट आहे ते, म्हणजे त्यांच्यावर काम करायला मला नेहमीच मस्त वाटतं.
राईट,
पण आता गमतीने तू हा प्रश्न विचारलास, पण जेन्युइनली मला ना त्यांचे जे त्यांना त्यांना जो प्रेरित करतो ना एवढं पॅशनेटली आणि एवढं झोकून देऊन काम करायला, मला वाटतं तो माणूस शोधायला मी पण एक ठरलं, याचं उत्तर सेम आहे.
हम्म.
असं आहे ना की आम्ही सर सर काय आहे सांगा ना, डायरेक्ट होऊ शकतो ना, हा तो डिटेक्टिव्ह पण काय करणार नाही असं आहे.
हो हो <laughs> एक्झॅक्टली, खरंच.
सांगून टाकेल.
पण हे करायला आवडेल मला. एनिवेज भूषण,
मी याचं उत्तर भूषण म्हणून नाही देत, let's do something different. मी अथर्व म्हणून उत्तर देतो, कारण की अथर्व इतका प्रॅक्टिकल आहे, तर मला त्याचं उत्तर द्यायला आवडेल.
नाईस,
तो म्हणाल आपल्या आयुष्यात एवढ्या काही काही गोष्टी चालू आहेत, त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करू का दुसऱ्यांच्या आयुष्यातलं जाणून घेण्यासाठी डिटेक्टिव्ह लावू? तर नाही.
वा भाई,
त्यामुळे कोणावरही डिटेक्टिव्ह वगैरे काही तो वेळ नाहीये, मला माझ्यावरती फोकस करायचा आहे. <laughs>
थेट डायरेक्ट भेट भाई, कडक.
मस्त फिरवलं प्रश्न आणि करेक्ट उत्तर दिलंय. पण करेक्ट उत्तर आहे mind your own business.
Yeah, so true.
Everybody should mind their own business.
आणि खरं सांगू, आज आम्ही सुद्धा तिघं एवढी मैत्री मैत्री म्हणतो, पण एक मला जाणवलं की जसं मी म्हटलं की डिटेक्टिव्ह म्हणून किंवा काय पाहिजे, अरे ह्यालाच विचारू, पण एक जाणवलं आम्ही कधीच इतर इतर कोणी आमच्या आमच्या मित्रमैत्रिणीबद्दल, कलाकारांबद्दल काहीच बोलत नाही किंवा काय गॉसिप की अरे ह्याचं काही आहे का, हे का, हे आज जेन्युनली जाणवलं मला की इतक्या वेळ भेटलोय पण कधीचा विषय नाही आला.
कधीच नाही
आम्ही एकमेकांच्या आयुष्याबद्दल आम्हाला जे शेअर करायचं त्यांनी शेअर करतोय, त्याच्यासाठी एकमेका आहोत, काय विचारायचं ते आहे, पण त्यासाठी मारे ह्याचं आहे का ते का, मग त्यांचं काय चालू आहे माहिती आहे का, हे कधीच नाही झालं.
ते केलं टच.
म्हणजे आणि ते ते तिघं जे मॅच झालो त्याच्यामुळे ती अजून गंमत आली.
हो रे, हा.
कारण काय एकाला आवडतं एकाला तर अशा याने होतं की गॉसिप करणारे नाही होतो आम्ही, तर त्यामुळे ते दुसऱ्यांच्या आयुष्यात इंटरेस्ट नाहीये, स्वतःच्या आयुष्यातच आमच्या एवढ्या काही काही चाललंय, तर त्यामुळे हे चांगले मित्र मिळते, तर दुसऱ्यांबद्दल कुठे बोला, तिघांबद्दल बोलूया, तिघांची मैत्री चांगली करू.
पण या तिघां तिघांचा एक मला वाटतं ना, हे तिघही म्हणजे भूषण, siddharth jadhav आणि mayuri deshmukh, मला वाटतं ना एक कुठली तरी गोष्ट आहे ना, त्या गोष्टीला तिघही शोधतायत.
वा वा वा.
हम्म.
म्हणजे आयुष्यातली पॉझिटिव्हिटी, आयुष्यातला गोल, मला वाटतं त्याच्यावर हे डिस्कशन खूप छान होतं. म्हणजे ॲक्टर म्हणून आम्ही काम करतोय, वेगवेगळ्या जॉनरची कामं करतोय, वेगवेगळ्या पॅटर्न, ही काहीतरी आणखीन काहीतरी सॉलिड करेल, हा काहीतरी आणखीन सॉलिड करेल, मी काहीतरी करेन.
राईट राईट
पण तिघांचा मोटिव्ह आहे ना, जो ह्या सिनेमात आम्हाला माणूस म्हणून गावसला आहे, तो एक आहे ना काहीतरी इंटरेस्टिंग शोधतोय आपण, आणि आपण तिघे एकाच नोटवर आहोत ना, म्हणून काही आम्ही एवढे घट्ट आहोत असं म्हणूया आपण.
डेफिनेटली. आणि तुमचा जो मगाचपासून मी बघते, तुमचा इतका छान बॉन्ड आहे की तो हां,
आमचं तर आहे.
खरंय
म्हणजे ते बघताना असं वाटत नाही की तुम्ही खरंच तिघं जण पहिल्यांदा एकत्र येऊन काम करताय. असं वाटतं तुम्ही खूप आधीपासून तुम्ही एकत्र बरीच कामं केली आहेत. सो तो
आणि तिघं खरं तर खूप वेगळे आहोत, पण तरी आणि ते एकमेकांना आम्ही जे ऑटोमॅटिकली की that has got us together, म्हणजे की लिटरली तिघही वेगळे आहोत, पण तोच वेगळेपणा एकमेकांमधला भावलाय आणि ही कायमस्वरूपी राहील अशी वाली एक हे मैत्री मिळाली.
हो रे.
कारण की चित्रपट झाला, रिलीज झाला आणि मग मैत्री संपली, हे ते की काही महिन्यांनी काही वर्षांनी पाहिल्यानंतर जो आनंद येऊन घट्ट आणि घट्ट मिठी मारावीशी वाटते, ती वाली मैत्री नक्कीच आहे.
डेफिनेटली. आणि फिल्म तर सगळ्यांना आवडणारच आहे. पण मला जाता जाता आता ह्याच नोटवर आवडेल विचारायला, इतका छान बॉन्ड झालेला आहे तिघांचा, तर मला सांगा की तिघांमधल्या अशा एकमेकांमधल्या कोणत्या गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला घ्यायला आवडतील, अडॉप्ट करायला आवडतील?
मला माहिती आहे, काय इंटरव्ह्यू विचारलं होतं मला हे, सो माझं उत्तर तयार आहे,
हो
हो काय म्हणते, मी तेव्हा
मी पटकन देते.
मग आता तू उत्तर वेगळं दे.
नव्हतो का?
आता तू अरे तेच उत्तर, कारण जेन्युअनली ती ते खूप छान मुद्दे आहेत. तर सिद्धूबद्दल, अ, सिद्धूची एक क्वालिटी मला नक्कीच हवी आहे स्वतःमध्ये. तो एक लाईन जरी असेल कॅमेऱ्यासमोर किंवा नुसतं लुक असेल, काहीही असेल, त्याचं चाइल्ड लाईक एन्थुझियाझम असं असतं की मला फिल्म मिळाली आहे, मला काम करायचं, हे काहीतरी वेगळंच असतं त्याचं. आणि तो शंभर टक्के असतो. ती एक्साइटमेंट चाइल्ड लाईक तशीच असते. आणि ग-, आता परवा मला, मला कळलं, मला माहीत नव्हतं ह्याच्या ऑलमोस्ट शंभर फिल्म्स होणार आहेत, ऑलमोस्ट शंभर.
हो वा
तरी सुद्धा ही एनर्जी, ही एक्साइटमेंट. आणि, अ, बरं तुम्ही आपण सगळे त्याच्याबद्दल एनर्जी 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 खूप बोलतो, पण ती फक्त एनर्जी नाही आहे.
हो राईट.
आता जरी अशी पसरली तरी ती खूप फोकस्ड एनर्जी आहे त्याची. ती काम करताना बरोबर जाणवते. मला ती क्वालिटी नक्की हवी याची माझ्यामध्ये. आणि मी, मी तो एन्थुझियाझम मी स्वतःला विचारेन की का आपण असं थकलोय, रात्री शॉर्ट आहे म्हणून काय झाला, कॅमेरा ऑन झाला ना ते द्यायचं, ते, ते त्या हंड्रेड पर्सेंटने द्यायचंच. आणि भूषणचं मी जेन्युनली एका गोष्टीत क-, कौतुक करेन आणि ते मला खरंच स्वतःमध्ये हवं आहे, अ, ती क्वालिटी, की मी फिल्म ब-, बघत होते, डब, डबिंग करताना मी डब करत होती फिल्म आणि माझं डबिंग झालं आणि मला, अ, डबिंग करताना मला बरेच इन्स्ट्रक्शन्स मिळत होते की आता लोअर पिच कर, आता बेस लाव, आता हे कर ते कर. तर झालं माझं. त्याच्यानंतर मी म्हटलं हां झालं ना, आता भूषणचं झालं, माझं झालं, सिद्धूचं. ते म्हणाले भूषणचं डबिंग नाही झालंय. म्हटलं काय, डब न करता हा आवाज त्याचा फिल्ममध्ये?
<laughs>
सो जेन्युनली एक खूप मोठी कॉम्प्लिमेंट आहे. काय आवाज आहे त्याचा आणि ज्या
हो.
Thank you, thank you so much.
पद्धतीने ज्या पद्धतीने
बेसच जबरी आहे.
<laughs>
तो वापरला आहे आणि इतका इझिली वापरतो तो आवाज. आणि आवाज ही खूप इम्पॉर्टंट क्वालिटी असते कुठल्याही ॲक्टरची.
हो.
आपण आज कोणीतरी बच्चनचा नुसता आवाज ऐकला की कळतो हा बच्चन आहे किंवा शाहरुखचा.
हम्म.
सो ह्याने ते इतकं छान जपलं याला मला वाटतं, आणि कॉन्शियसही नाही येतो या बाबतीत मला वाटतं. मी त्याला जेव्हा कॉम्प्लिमेंट दिली तो म्हटलं हां ओके, इतकं सहज होतं ते. तो he is not even aware of this quality of his. So yeah, माझं उत्तर चांगलं होतं ना?
मस्त होतं, म्हणजे काय चांगला आहे.
<laughs>
आता काय कॉलेज वेल, मला असं म्हणायचं आहे, माझा पण बेसिकली बेस आवाज आहे.
तोच प्रश्न आहे तुझ्यासाठी पण. तुला थोडा पण वेगळं, तुला काय एक काहीतरी एक फनी काहीतरी क्वालिटी असेल ती दोघांकडून घ्यायला आवडेल?
काय नाही फनी क्वालिटी यांच्यात नाही.
मी पण
मला मला वाटतं की ही मला खूप इन्स्पायर करते. मी आता आम्ही एक एकत्र फिल्म करतो, जेव्हा आमचं संभाषण झालं की आपल्या आयुष्यात ना तुम्ही स्व स्वतःला पुश कसं करणं असतं ना, ते मला मयुरीकडून मी आत्ता ओळख झाल्यानंतर शिकतोय. बाकी अभिनेत्री कमाल आहे, समजून काम करते, फोकस्ड असते, हे खूप महत्त्वाचं आहे. मी फोकस्ड असतो, पण हिच्या हिच्याकडून जर क्वालिटी घ्यायची असेल तर मला ना समजूतदारपणा आहे ना, एक एक सिच्युएशनचा समजूतदारपणा असतो जो आत्ता हळूहळू माझ्यात तो डेव्हलप होतोय माणूस म्हणून, पण तो तिच्यात तिच्यात उपजत आहे. ही खूप चांगली क्वालिटी तिची. बाकी ॲक्ट्रेस तर कमाल आहे. आणि मी प्रमोशनच्या वेळेला तिला खूप त्रास देत असतो, पण बिचारी वेअर करत असते. काल बिचारी उपाशी पोटी होती, मेरे को भूक लगा मैं जाके खाके आया. तू खाऊन आलास मग मला सांगायचं ना, मी मग वगैरे तिचं. पण आम्ही नाही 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 नाही
तू आत्ता पण खाऊन आलास का नाही ना? म्हणजे हा, आम्हाला भूक लागली म्हटलं.
नाहीतर आता दोघांना <laughs>
नाही नाही अजिबात नाही. पण मयुरीची ती गोष्ट मला खरंच आवडते की तिच्या तिच्या चेहऱ्यामुळे ना तिला जे म्हणायचंय ना, म्हणजे तिला जे मांडायचं आहे ना, त्याची स्माईल करून करून ना सांग बोलते, पण लोकांना कळत नाही ती तिला. आता आमचं एक काम होतं, मी एकत्र काम करत, तिला काहीतरी सांगायचं होतं, ती ना सांगू शकत नव्हती. तर मला म्हणते सिद्धू दादा तू सांग. बरं समोरच्याला कळत नव्हते जी मला सांगते, हां
असं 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 ही खडी ऑन आहे,
असंच ठेवून आणि तरी
हां तू तू त्या
सिद्धू ऐक ना, तू हे तू मेसेज कर
बोलू शकतो.
पोझिशनला आहेस, तू त्या पोझिशनला तू सांग ना वगैरे.
ना.
म्हणजे रामदास पाध्ये सर आणि मी अर्धवटराव असं जाऊ, तर हे जे गोड राहून असं छान बोलणं आहे ना, ते मला तिच्याकडून खरं शिकायला आवडेल. आणि भूषणकडे खूप क्वालिटीज आहेत, त्याचा फिटनेस कमाल आहे. आणि मला वाटतं की भूषणमध्ये ना माणूस म्हणून एक ना मॅच्युरिटी खूप लवकर आली, जी त्याच्या वागण्यात बोलण्यात दिसते. म्हणजे तुडतुड तुडतुड सगळं राहणं असतं, पण कुठे तोही तोही मॅड आहे. म्हणजे त्याचा फ्रेंड सर्कल, त्याचा जो कोर फ्रेंड, तिथे तो मॅड आहे हे मलाही माहिती आहे. पण त्या तो येताना त्याचा एक ऑरा घेऊन येतो छान, अरे भूषण आला, ए भूषण आला असं नाही होत. तर ती ती जी ती जी वागण्यातली मॅच्युरिटी आहे ना, ती हळूहळू मी आत्मसात करण्याचा किंवा शिकण्याचा प्रयत्न करतो.
मगाशी बघितलंय.
पण दोघंही मगाशी म्हटल्याप्रमाणे दोघंही फोकस्ड आहेत आणि तो फोकस जास्त माझ्या आयुष्यात महत्त्वाचा आहे या क्षणाला. भूषण सर, काय सांगशील?
<laughs> मी एक म्हणेन, मयुरीतला सगळ्यात आवडणारा गुण अशा ह्याने मी सांगेन, जो अजून आत्मसात करायला आवडेल, कारण काय एक तिच्यात एक खरा गोडवा आहे. म्हणजे मी मला बऱ्या का मी आत्मसात, कारण काय गोड आहे किंवा खरं आहे हे मला होतं. मला तो कधी कधी काही गोष्टी सांगताना पण गोड पद्धतीने खरेपणाने ते सांगणं हे तिच्याकडून शिकायला मिळ मिळालेलं आहे आणि तो तिच्याकडून घ्यायला आवडेल. आणि त्याचबरोबर जो स्वीटनर असतो ना, आर्टिफिशियल स्वीटनेस, तो अजिबात आवडत नाही. तो तिच्यात काडीचाही नाही आहे, म्हणजे जिकडे नाही तिकडे नाही, पण तो नॅचरली गोड असणं हे व्यक्तिमत्व तिचं खरंच आहे. आणि आम्ही तिघंही म्हणजे I cannot deny this fact की आम्ही तिघंही आयुष्यातनं खूप वेगवेगळ्या संकटातनं गेलेलो आहोत, आपण सगळ्यांनाच ते माहिती आहे. आणि हे होत असताना सुद्धा आपला हा गोडवा जपून ठेवणं हे खूप कठीण आहे आणि ते आज आम्ही तिघांनीही केलेलं आहे. तर त्यामुळे हा आमचा गोडवाच आम्हाला एकमेकांमध्ये मिक्स करून ठेवायचा आहे. सिद्धूदादाची एनर्जी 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 सगळेजण म्हणतात, पण त्याचबरोबर त्याचा जो हळवेपणा आहे, त्याचा जो खरेपणा आहे आणि त्याचबरोबर एक एम्पती म्हणतात, सिम्पती पण नाही, एम्पती असणं हे त्याची खूप आहे इतरांसाठी. स्वतः आपण मोठे होतो, स्वतःच्या आयुष्यावर फोकस करतो, पण स्वतः ग्रो होत असताना सहकलाकारांसाठी भरभरून खरेपणाने कौतुक करणं, तो विचार करणं, हे मला त्याच्याकडून उचलायला आवडेल आणि शिकायला आवडेल नक्कीच.
हे बोलल्यानंतर काल जसं तू काल नव्हतास एका रेडिओ स्टेशनला, आम्ही तुझं खूप कौतुक केलेलं आणि माझं कौतुक झाल्यानंतर मी बोललो चला आता शाल श्रीफळ द्या, मी येतो.
शाल श्रीफळ.
एवढं सजनो, मी निघालो. एवढं कौतुक सोहळा.
खूप मस्त वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि मला वाटतं हीच एनर्जी आणि हाच गोडवा आम्हाला फिल्ममध्ये सुद्धा बघायला मिळणार आहे.
येस,
तू बघ, तू जर तुला आम्ही एवढा चांगला इंटरव्ह्यू दिलाय, तू बघ पिक्चर बघ, आम्हाला स्टोरी टाक, आम्ही टॅग करू.
त्याच्यामुळे डेफिनेटली definitely
ए सगळ्यांना ज्यांना इंटरव्ह्यू दिलाय प्लीज आम्हाला टॅग करायचं, तिकीट पाठवायचं, सेल्फी पाठवायचं थिएटर मधला प्लीज.
हा सगळे बरं पिक्चर. हा प्लीज.
definitely
कुटुंबाबरोबर. आणि
हा.
हा.
definitely thank you so much आणि wish you all the very best.
thank you, thank you.
Thank you.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.